ही गोष्ट आहे एका अशा सामान्य तरुणाची, ज्याच्या डोळ्यात एक खूप मोठं स्वप्न होतं, पण त्या स्वप्नापर्यंत पोहोचण्याचा रस्ता मात्र त्याला माहीत नव्हता. ही गोष्ट आहे तळणी गावच्या करणची, त्याच्या संघर्षाची आणि त्यातून त्याला सापडलेल्या एका नव्या वाटेची. हे बघा, ही फक्त एक साधी इच्छा नव्हती, ही एक आग होती. एका सामान्य परिस्थितीतून आलेल्या करणच्या मनात आपलं आयुष्य पूर्णपणे बदलून टाकण्याची एक जबरदस्त तळमळ होती. त्याला फक्त यशस्वी व्हायचं नव्हतं, तर स्वतःची एक ओळख निर्माण करायची होती. आणि खरी अडचण नेमकी इथेच होती. स्वप्न तर होती आकाशाला गवसणी घालण्याची, पण जमिनीवर पहिलं पाऊल नक्की कुठे टाकायचं हेच कळत नव्हतं. स्वप्न आणि वास्तव यांच्यातलं हे अंतर त्याला रोजच्या रोज अस्वस्थ करायचं.
चला तर मग पाहूया की या प्रवासाची सुरुवात नेमकी झाली तरी कशी. हे चित्र अगदी बोलकं आहे, नाही का? एका बाजूला प्रचंड ऊर्जा आणि काहीतरी करून दाखवण्याची इच्छाशक्ती, तर दुसऱ्या बाजूला काय करावं याबद्दलचं पूर्ण गोंधळणेपण. खरं तर अनेक जण ह्याच टप्प्यावर येऊन अडकतात, जिथे ध्येय तर दिसतं, पण तिथे जाण्याचा मार्ग दिसत नाही.
पण म्हणतात ना की जेव्हा आपण प्रामाणिकपणे मार्ग शोधतो, तेव्हा तो आपल्याला सापडतोच. करणच्या आयुष्यातही असंच एक महत्त्वाचं वळण आलं. त्याच्या मनातल्या त्या मोठ्या प्रश्नाचं उत्तर त्याला ह्या नावात मिळालं. त्याला कळलं की इथे फक्त कॉम्प्युटर कोर्सेसच शिकवले जात नाहीत, तर करिअरसाठी एकदम योग्य मार्गदर्शनही मिळतं. आणि खरं सांगायचं तर त्याला त्याच गोष्टीची सगळ्यात जास्त गरज होती.
तो क्षण होता निर्णयाचा. मनातली सगळी चलबिचल, सगळी शंका दूर झाली आणि एक निश्चय पक्का झाला. करणला आता खात्री पटली होती की त्याच्या आयुष्याच्या नव्या अध्यायाची सुरुवात बरोबर इथूनच होणार आहे.
आणि मग सुरू झाला खरा प्रवास, स्वतःला घडवण्याचा, नवीन काहीतरी शिकण्याचा आणि हो, बदलण्याचा. कॉम्प्युटर डिप्लोमा कोर्समध्ये करणने स्वतःला अक्षरशः झोकून दिलं होतं. तो फक्त कोर्स पूर्ण करत नव्हता, तर भविष्यात उपयोगी पडणारं प्रत्येक शस्त्र आपल्या भात्यात जमा करत होता. ही त्याच्या उद्याच्या यशाची एक प्रकारे पायाभरणीच होती. अर्थात सुरुवात काही सोपी नव्हती. अनेकदा चुका व्हायच्या, कधीकधी निराशाही यायची. पण तो थांबला नाही. कधी रात्री उशिरापर्यंत थांबून सराव करायचा. आणि या सगळ्या काळात त्याच्या शिक्षकांनी त्याला एकटं पडू दिलं नाही. त्यांचा आधार खूपच महत्त्वाचा ठरला. हे फक्त चार शब्द नव्हते, हा एक विश्वास होता. जेव्हा कधी स्वतःवरचा विश्वास डळमळीत व्हायचा ना, तेव्हा शिक्षकांकडून मिळणारे हे शब्द त्याला रोज एक नवी उमेद, एक नवी ऊर्जा द्यायचे. एका चांगल्या मार्गदर्शकाची हीच तर खरी ताकद असते. आणि आता त्याची मेहनत आणि त्याला मिळालेलं मार्गदर्शन रंग दाखवू लागलं होतं.
हळूहळू एक नवीन आत्मविश्वासू करण तयार होत होता. यशाचा मार्ग कसा टप्प्याटप्प्याने तयार होतो हे इथे अगदी स्पष्ट दिसतंय. बघा, आधी ज्ञान मिळवलं, मग त्याचा भरपूर सराव केला, त्या सरावातून आत्मविश्वास आला आणि याच आत्मविश्वासाच्या जोरावर तो मुलाखतीसाठी एकदम तयार झाला.
आणि मग तो क्षण आलाच, ज्यासाठी ही सगळी धडपड सुरू होती.
जरा विचार करा त्या क्षणाचा. ज्या संधीची इतके दिवस, इतके महिने वाट पाहिली, ती आता दारात उभी होती. हा फक्त एक फोन कॉल नव्हता, तर त्याच्या मेहनतीला मिळालेली ती पहिली पोचपावती होती.
मग काय, सद्गुरू कॉम्प्युटर्समध्ये मिळालेल्या मार्गदर्शनामुळे आणि स्वतःच्या तयारीमुळे तो पूर्ण आत्मविश्वासाने मुलाखतीला सामोरा गेला. तिथे विचारलेल्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर त्याच्याकडे तयार होतं, कारण त्याची तयारीच तशी कसून झाली होती.
फोनवर ऐकलेले हे शब्द आणि करणच्या डोळ्यांसमोर त्याचा तो संपूर्ण प्रवास उभा राहिला असेल. त्याच्या मेहनतीचं, त्याच्या संघर्षाचं अखेर सोनं झालं होतं.
ह्या यशाने त्याला केवळ एक नोकरी नाही, तर एक नवं आयुष्य दिलं. त्याच्या डोळ्यांत आनंदाश्रू होते, आईवडिलांच्या चेहऱ्यावरचा अभिमान होता. तो आता स्वतःच्या पायांवर उभा राहून आपल्या कुटुंबाचा आधार बनला होता. आणि हो, त्याच्यासारख्या अनेक तरुणांसाठी तो एक प्रेरणास्थान ठरला होता.
हे करणचे स्वतःचे शब्द आहेत. त्याच्या अनुभवातून आलेलं हे सार आहे. स्वप्न, मेहनत आणि योग्य मार्गदर्शन. यशासाठीचं हे त्रिसूत्र त्याने स्वतःच्या आयुष्यात सिद्ध करून दाखवलं.
प्रत्येक यशस्वी प्रवासात कोणीतरी एक वाटेकरी असतो, एक भागीदार असतो. करणच्या बाबतीत तो भागीदार ठरलं सद्गुरू कम्प्युटर्स. योग्य वेळी मिळालेल्या त्या योग्य दिशेमुळेच त्याचं स्वप्न आज सत्यात उतरलं होतं.
करणची ही गोष्ट इथे संपते, पण जाता जाता एक महत्त्वाचा प्रश्न मागे सोडून जाते. आपल्या प्रत्येकाच्या प्रवासात असा कोणीतरी मार्गदर्शक, एखादी संस्था किंवा एखादा अनुभव असतोच, जो आपल्या यशाचा भागीदार ठरतो. आपल्या आयुष्यातला तो भागीदार कोण आहे याचा विचार करायला लावणारी ही गोष्ट आहे, नाही का?